कुठे गेली? थांब बघते जरा. मम्मी इथं का जेवत्या ग?
अगं आई गेल्या कपडे घालाय बोल.
हा
तो म्हणलं भरा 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 जेवून घ्यावं ग.
हा.
कसं आहे, तिला वाटतं मी माझं दुखायला लागले, मी नाटक करते ग, मला काम लागतंय म्हणून.
Amazing. अगो बाई, असं चालू आहे वे तुझं.
हम्म तू तिकडं कपडे घालायला गेला
थांब, मी आईला सांगणार आहे, आईला पण सांगणार आहे आणि पप्पांना पण सांगणार आहे. बघू की पप्पांना सांगते मी ना, थांब जरा.
सांग की तुला जाऊ ना.
आई आली, आई आली, आई आली आली.
नाही रे, मला माहिती आहे ग, माझी दे ग नाही मला माहिती आहे.
अगं
लय दोन बादल्या कपड्यात ते तुला घालायला उशीर लागतो, त्यामुळे जेवून घेतलं.
अगं ए, माझी मैत्रीण गेल्यावरती घालाय कपडे.
नाटक नको सांगू, मी बघितलं एकटीच गेला. तर मला खाऊ दे, थांब जरा.
इकडून गेल्या ग.
बरा बरा
वैष्णवी दीदी पण गेल्या.
जाऊ द्या, झोपात ना.
किती नाटके आहेस ग मम्मी. तिला काम लावते एकटीला आणि तू जेवून झोपत्या.
मी निवांत कशी झोपते का? मी झोपते का? हा
ती कधीच झोपत नाही माहिती आहे मला.
झोप नाटके तुला लय आजीचं पोळका येते, स्वतःच्या आईचा पोळका येत नाही, आजीचं बरं येतं तुला.
तूच नाटकी आहेस, तूच नाटकी आहेस, तूच नाटकी आहेस, नाटकी आहेस म्हणून पोळका येत नाही तुझा.
झोप. हम्म असू दे, मी नाटक तुला काय करायचं? माझा जीव नाही रोज मलाच काम लावते म्हणून तशी करत असते.
हम्म. हम्म.
हम्म कुंकू नको.
हम्म.
हम्म काय हम्म हा माझी जीवती बराबर.
आज दत
येईल
आले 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 आले.
नाही
तुला काय वाटतं का ग मम्मी, त्या म्हातारी आईला लावत्यास? म्हातारी आई ती, तिचं जरासं माया करावी, तिचं काय तर काम करावं, तिचं पाय दुखत असलं तर पाय दाबून द्यावं, एवढं सदा कळत नाही का तुला ग?
मी कुठं रोज नाटक करते?
हो.